Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. बांगलादेशामध्ये सध्या हिंदू बांधवांवरती सुरू असणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ बुधवारी कोपरगाव सकल हिंदू समाजाच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढून विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलंय. यावेळी कोपरगाव शहर आणि तालुक्यामधील हिंदू बांधव मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
बांगलादेशमध्ये जे हिंदू बंधू भगिनीचं जे शिरकाण झालेलं आहे, जाळपोळ झाली, बलात्कार झाला, हजारो हिंदूंची त्या ठिकाणी हत्याकांड झालं. बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्या असल्यामुळं त्यांनी आरक्षणाच्या नावाखाली पाकिस्तानवाद्यांनी घुसून बांगलादेशमध्ये अक्षरशः हिंसाचाराचा नंगानाच घातला. संपूर्ण जगभर त्याचा निषेध होतोय. त्याचाच एक भाग म्हणून कोपरगाव शहरातील सकल हिंदू समाजाने या ठिकाणी निषेध करण्यासाठी या ठिकाणी छोटासा मोर्चा या ठिकाणी काढला होता. पण आपल्या देशाचं दुर्दैव आहे, केवळ मुस्लिमांच्या मतांच्या गठ्ठ्यासाठी या देशामधला विरोधी पक्ष बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार झाले त्या अत्याचाराविरुद्ध एकही शब्द काढायला तयार नाही. असं जर होणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये बांगलादेशींची संख्या उत्तरोत्तर वाढत जाईल आणि काही वर्षानंतर आपला भारत देशही हा हिंदू अल्पसंख्या झाल्याशिवाय राहणार नाही. कारण पश्चिम बंगालमध्ये, केरळमध्ये, नागालँडमध्ये, सीमावर्ती बहुतांश राज्यामध्ये हिंदू अल्पसंख्य झालेला आहे. जे बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांना आधार कार्ड मिळतं, रेशन कार्ड मिळतं, त्यांना पॅन कार्ड मिळणं, हे सगळं देणारे आहेत मतांचं राजकारण करणारे राजकारणी. म्हणून मी सर्व राजकारण्यांना सुद्धा इशारा देऊ इच्छितो, तुम्ही केवळ मतांचं राजकारण जर करत जर राहाल, राजकारण्यानं तुम्हाला जाहीरपणे सांगतो, एखाद्या दिवशी तुमच्या घरामधल्या माय भगिनीवर हे दहशतवादी हात टाकल्याशिवाय राहणार नाहीत. आता तरी जागे व्हा. जे बांगलादेशमध्ये घडलं ते जर या देशामध्ये जर घडू द्यायचं जर नसेल तर राज्य सरकार, केंद्र सरकार आणि प्रत्येक गावामधून ही मोहीम निघाली पाहिजे. बांगलादेशी रोहिंग्या जे कुठे आहेत त्यांना शोधून या देशाबाहेर हाकलण्याची मोहीम लवकरात लवकर आपण जर सुरू केली नाही तर आपलं अस्तित्व धोक्यात आहे. धन्यवाद.
कोपरगाव तहसीलमध्ये आलेले सर्व जे नागरिक बांधव आहेत त्यांच्या भावना निश्चितपणे मी समजू शकतो. जगातील कोणतीच व्यक्ती झालेल्या घटनेचं समर्थन करणारी नाही आणि आपल्या सर्वांना माहिती की जगभरातून सगळ्यांनी त्या घटनेचा निषेधच केलेला आहे. चुकीच्या कृत्याला कोणी पाठबळ देणार नाही किंवा कोणी त्याचं समर्थन करणार नाही. निश्चितपणे मानवतेच्या धर्माला काळीमा फासणाऱ्या काही घटना घडलेल्या आहेत. सर्वांच्या भावना मी या ठिकाणी समजू शकतो. आपल्या भावना आणि आपलं निवेदन निश्चितपणे शासनापर्यंत पोहोचवण्याचं मी आज या ठिकाणी काम करणार आहे.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.